दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीने श्री गणराया अवॉर्ड्स दोन हजार चोवीस पारितोषिक वितरण सोहळा दहिवडीतील आदर्श Marathi प्राथमिक शाळेच्या सांस्कृतिक सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यात एकशे एकोणसत्तर वर्षांची एक गाव एक गणपती या स्तुत्य उपक्रमाची परंपरा असलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ नरवणे या मंडळाला प्रथम क्रमांकाने सन्मानित करण्यात आलं. तोंडले येथील नेहरू युवा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या मंडळास द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक मिळाले. दहिवडीतील शिवतेज गणेशोत्सव मंडळाला तृतीय क्रमांक मिळाला. शिवबा गणेशोत्सव मंडळाला चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस मिळाले. तसेच साई व्यापारी गणेशोत्सव मंडळ दहिवडीला पाचवा क्रमांक मिळाला. यावेळी दहिवडी पोलीस स्टेशनच्या वतीने पत्रकार बांधवांना आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन तर पोलीस पाटलांना आदर्श सेवा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधीक्षक अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ, विद्यार्थी आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चिमुकल्यांनी सादर केलेल्या कलाविष्कारांनी उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवलं होतं. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेल्या या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र मोठं कौतुक होतंय.
वेळ झालेला आहे. सोनवणे साहेबांनी काही फराळाची व्यवस्था केली नाही आहे वाटतं. केली? ओके, छान. तर आज या ठिकाणी गणराया अवॉर्ड्स दोन हजार चोवीस या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित माझ्या सहकारी अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम, या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री अक्षय सोनवणे साहेब, सर्व पोलीस.
स्टेशनचे अंमलदार, लहान मित्रमैत्रिणींनो, या दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व सन्माननीय नागरिक, पोलीस पाटील, पत्रकार बांधव, मी यायचं की नाही यायचं या थोड्या द्विधा मनस्थितीत होते, कारण सोनवणे साहेबांनी सांगितलं होतं की कार्यक्रम पाच वाजता सुरू होणार आहे आणि आता निघायचं मग निघायचं या याच्यामध्ये मला सात वाजले. गावाकडची लोक लवकर लवकर आटोपून कसं निसर्ग चक्रानुसार चालू असतं सर्व ठिकाणी. शहरातल्या गोष्टी वेगळ्या असतात, गावाकडच्या गोष्टी थोड्या वेगळ्या असतात. म्हटलं आपण जायचं आणि कार्यक्रम लाईट बंद झालेला असायचा असं व्हायला नको, म्हणून मग मॅडमला फोन केला, नक्की निघू का? तर मॅडम म्हणल्या निघा, खूप चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मग इथे पोहोचायला मला वेळ झाला. पूर्वीचे बरेच मनोरंजनाचे कार्यक्रम मिस झाले, पण जे काही दोन तीन पाहता आले ते पाहून खरोखरच छान वाटलं. आमचे देखील शाळेतले दिवस आठवले आणि ते मी पाहता पाहता त्या सोफ्यावरून स्टेजवर कधी पोहोचलो भावविश्वात ते लक्षात नाही आलं. पण ज्या पद्धतीने मुलींचे परफॉर्मन्स, एक गोष्ट मात्र निश्चित जाणवली की आज मनोरंजनाच्या कार्यक्रमामध्ये मुलींचा सहभाग मात्र भरपूर होता आणि खरोखरच वाखाणण्यासारखा होता. आणि असाच हा मुलींचा सहभाग प्रत्येक क्षेत्रात असणं अपेक्षित आहे आणि गरजेचं आहे, तरच समाजाचा समतोल या ठिकाणी राखला जाईल. गणपती बाप्पा आले, गणपती बाप्पा गेले, आता नवरात्रीच्या अनुषंगानं देवी आल्या, त्याही जातील. बाप्पांचा गणेशोत्सवाचा कार्यक्रम ज्या उत्साहाने आपण सर्वांनी साजरा केला त्याचप्रमाणे नवरात्रीचा कार्यक्रम देखील आपण तेवढ्याच उत्साहाने साजरा करू. मगाशी शिवांजली शिवांजली गायकवाड ज्या पद्धतीने तिने आपलं मनोगत व्यक्त केलं, खरोखरच मला तिच्या पालकांचं आणि तिच्या शिक्षकांचं कौतुक करावं असं वाटतं, कारण असे प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध करून देणं आणि त्यांचे विचार मांडण्याची संधी देणं ही खरोखरच आजची गरजेची गोष्ट. नाहीतर मुलगी जन्माला येते, लग्न होईपर्यंत वडिलांच्या मदतीची अपेक्षा असते, लग्न झाल्यानंतर नवऱ्याची मदत.
लागते आणि मुलगा मोठा झाल्यानंतर, कमवायला लागल्यानंतर मुलाच्या मदतीची अपेक्षा करते. जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत मदतीची अपेक्षा करणारी स्त्री एक वेळ भक्कमपणे आपल्या पायावर अशी उभी राहिली पाहिजे की तिने स्वतःहून दुसऱ्याच्या मदतीसाठी हात पुढे केले पाहिजे. आणि त्यासाठी या समाजाची, आपल्या सर्वांच्या साथीची गरज आहे. जेव्हा विमेन एम्पॉवरमेंट म्हटलं जातं, महिलांचं सबलीकरण आणि सशक्तीकरण जेव्हा म्हटलं जातं, तेव्हा पुरुषांचं मानसिक सशक्तीकरण, सबलीकरण देखील तेवढंच महत्वाचं ठरतं. कारण या आकाशाखाली अर्ध विश्व व्यापणारी ही स्त्री जेव्हा समाजामध्ये रिप्रेझेंटेशन किंवा अस्तित्वाचा आपण जेव्हा भाग बघतो त्यावेळेला ते प्रमाण फार कमी असतं. मला वाटतं गुलाबी फेटा घातलेल्या या सर्व पोलीस पाटील असतात आणि खरोखरच तुमचा सहभाग जो आहे, मगाशी सरांनी सांगितलं की आपण पोलीस प्रशासनासाठी खूप मोठी आधाराची आणि मध्यस्थीची भूमिका आपण या ठिकाणी साकार करता आणि आपण सर्वजणच बिनवर्दीतले पोलीसच आहात. आपले म्हणजे आपण सर्वजण आमचे कान डोळे आहात आणि आपल्या सहकार्याशिवाय कोणतीही गोष्ट समाजाभिमुख होणं किंवा समाजासाठी करता येणं पोलीस प्रशासनाला देखील एकट्यालाही शक्य नसतं. हे तुम्ही या गणेशोत्सवात सिद्ध करून दाखवलेलं आहे. ज्या पद्धतीचा सहभाग, ज्या पद्धतीचे उपक्रम आपण राबवले ते खरोखरच समाजाला एक वेगळी दिशा दाखवणारे आणि एका वेगळ्या मार्गाने नेणारे आहे.